नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मेडिओक्रिटी या पुस्तकावर बोलणार आहोत.
हं.
त्यातला एक महत्वाचा भाग, प्रकरण सतरा, श्रद्धा आपल्या कृतींमागील प्रेरक शक्ती.
हं.
यातला मूळ विचार खूप इंटरेस्टिंग आहे. आपली श्रद्धा म्हणजे आपली जी काही विश्वास प्रणाली असते, ती आपण कोण आहोत आणि काय करतो हे कसं ठरवते याबद्दल.
हं. हं, बरोबर.
आणि लगेच एक गोष्ट स्पष्ट करूया, म्हणजे गैरसमज नको. इथे श्रद्धा म्हणजे केवळ धार्मिक भावना किंवा पूजा वगैरे नाहीये.
अगदी.
तर ही एक अ, खोलवर रुजलेली आपली समजूत किंवा विश्वास प्रणाली आहे, बिलीफ सिस्टम ज्याला म्हणतात.
हो, जी आपल्या संस्कारातून येते, संस्कृती, अनुभव किंवा आपण स्वतः केलेला विचार यातून ती बनते.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही काही अशी शांत, निष्क्रिय गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही. ती सतत आपल्या कृतींवर, आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करत असते.
हो ना? मग हे नक्की कसं घडतं ते जरा बघूया.
बरोबर. ही श्रद्धा आपल्या वागणुकीतून अगदी स्पष्ट दिसते. लेखकाने श्रद्धेचे तीन प्रकार सांगितले आहेत: सात्विक, राजसिक आणि तामसिक.
अच्छा.
आता हे समजावून घेण्यासाठी आपण कामाच्या ठिकाणचं उदाहरण घेऊ. समजा एखादा मॅनेजर आहे जो खरंच आपल्या टीमची काळजी घेतो, नैतिकतेने वागतो आणि परिणामांचा विचार करून दूरदृष्टीने निर्णय घेतो.
हं.
तर त्याची श्रद्धा सात्विक म्हणता येईल.
ओके.
याउलट दुसरा मॅनेजर आहे जो फक्त टार्गेट, आकडे यांच्यामागे धावतो.
अच्छा.
टीमचं आरोग्य, त्यांचे प्रश्न याकडे साफ दुर्लक्ष. हा झाला राजसिक श्रद्धेने प्रेरित.
हं.
हे वरवर कदाचित प्रभावी वाटेल,
हो, कामाचा माणूस वाटेल.
पण लाँग टर्ममध्ये ते टिकणारं नाही.
आणि तिसरा प्रकार?
तामसिक. हो, तामसिक म्हणजे आळस, कामात दिरंगाई, चालढकल, एकूणच निष्क्रियता.
म्हणजे आपण काय करतोय यापेक्षा का करतोय तो हेतू म्हणजे इंटेंट जास्त महत्वाचा ठरतो.
अगदी बरोबर.
पुस्तकात एक वाक्य आहे, तुम्ही काय करता यापेक्षा ते कोणत्या हेतूने करता हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे फक्त लोकांना दाखवण्यासाठी दान धर्म करणं किंवा बॉसला इम्प्रेस करायला शिस्त पाळणं.
हां, त्यात काहीच अर्थ उरत नाही. ते पोकळ आहे.
मग कामाच्या ठिकाणी याचा काय अर्थ घ्यायचा? समजा नियम पाळले जातायत, पण
बरोबर. मुद्दा तोच आहे. कामाच्या ठिकाणी सुद्धा जेव्हा लोक नियम किंवा ठरलेली ध्येय फक्त म, यांत्रिकपणे पाळतात, तेव्हा त्यात खरी तळमळ म्हणजे एंगेजमेंट नसतं, खरी बांधिलकी नसते.
हं.
त्यामुळे नेत्यांनी हा विचार करायला हवा की त्यांच्या प्रत्येक कृतीमागे, प्रत्येक ध्येयामागे नक्की कोणता हेतू आहे. आणि याच संदर्भात मग तपस्या किंवा ऑस्टेरिटी म्हणजे संयमाचा मुद्दा येतो.
तपस्या म्हणजे उपवास वगैरे?
नाही, तसं नाही. इथे तपस्येचा अर्थ आहे आत्मनियंत्रण, सेल्फ कंट्रोल, ज्यामुळे आपले विचार अधिक स्पष्ट होतात, धैर्य वाढतं, एक आंतरिक शक्ती येते.
अच्छा.
पण हेच जर अहंकारातून किंवा लोकांना दाखवण्यासाठी किंवा स्वतःला उगाच त्रास देत केलं, तर ते उलटं नुकसान करतं.
हं.
म्हणून संतुलित तपस्या महत्वाची. एक छान वाक्य आहे, ताठरपणा म्हणजे ताकद नव्हे, तो तर ठिसूळपणा असतो. Rigidity isn't strength, it's fragility in disguise.
वाह, म्हणजे लवचिकता महत्वाची. आणि जर एखाद्या कृतीमागे श्रद्धाच नसेल तर, म्हणजे विश्वासच नसेल तर?
हम्म, हम्म.
पुस्तकात म्हटलंय की श्रद्धेशिवाय दिलेलं दान, केलेलं यज्ञ किंवा सोसलेले कष्ट हे सगळं असत्य आहे, फॉल्स, म्हणजे व्यर्थ आहे.
हम्म. बरोबर, निरर्थक.
यावर एक इंग्रजी विचार आठवला, Deeds done without faith leave no imprint, they pass but never transform.
अगदी.
म्हणजे श्रद्धेशिवाय केलेल्या गोष्टी फक्त होऊन जातात, पण त्यातून काही बदल घडत नाही, काही निर्माण होत नाही.
हं.
म्हणजे यात तो प्रामाणिकपणा, सिन्सॅरिटी किती महत्वाचा आहे, नाही का?
नक्कीच. आणि हे फक्त वैयक्तिक नाही, व्यवसायाच्या जगातही तितकंच लागू होतं. एखाद्या कंपनीची खरी श्रद्धा कशातून दिसून येते?
कशातून?
तर त्यांच्या कामामध्ये असलेली पारदर्शकता म्हणजे ट्रान्सपरन्सी, न्यायबुद्धी म्हणजे फेअरनेस आणि त्यांची जी काही घोषित उद्दिष्ट आहेत त्याप्रती असलेली त्यांची सक्रिय वचनबद्धता, ॲक्टिव्ह कमिटमेंट.
हम्म. हं. हं. हो.
याच पायावर मग ग्राहक, कर्मचारी, भागीदार यांचा विश्वास म्हणजे ट्रस्ट आणि निष्ठा म्हणजे लॉयल्टी टिकून राहते.
हं. हं, हं.
ज्या कंपन्या खऱ्या अर्थाने मिशन ड्रिव्हन असतात, म्हणजे मूल्यांवर चालतात, त्या प्रत्येक महत्त्वाचा निर्णय घेताना विचार करतात, आपण जे करतोय त्यामुळे आपलं मूळ उद्दिष्ट साध्य होतंय का आणि आपल्याशी जोडलेल्या सगळ्या लोकांच्या म्हणजे स्टेक होल्डर्सच्या गरजा पूर्ण होत आहेत का?
हं. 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 याचं एखादं उदाहरण आहे का?
हो, कॉस्टको.
अच्छा.
या कंपनीचं उदाहरण खूप चांगलं आहे.
हं.
त्यांनी ग्राहक आणि कर्मचाऱ्यांची निष्ठा केवळ मार्केटिंग करून नाही मिळवली, तर सातत्याने योग्य किंमत देऊन, सगळ्यांना समान वागणूक देऊन आणि विशेषतः कर्मचाऱ्यांचा आदर करून.
मग कशी?
हीच कृतीतून दिसणारी श्रद्धा आहे. म्हणतात ना, तुमची श्रद्धा काय आहे हे तुम्ही जाहीर केलेल्या विजन स्टेटमेंट्समधून नाही कळत.
तर कोणी पाहत नसताना तुम्ही कसं वागता यातून सिद्ध होतं.
हं.
Faith isn't declared in vision statements, it's proven in how you act when no one's watching.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून मला वाटतंय एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आपली श्रद्धा म्हणजे आपली विश्वास प्रणाली, त्या कृतीमागचा आपला हेतू आणि आपला प्रामाणिकपणा.
हं.
याच गोष्टींवर आपली प्रत्येक अर्थपूर्ण कृती, आपला वैयक्तिक विकास आणि व्यवसायाची सचोटी म्हणजे इंटेग्रिटी अवलंबून असते.
अगदी.
आणि जेव्हा कोणतीही कृती जाणीवपूर्वक एका निश्चित हेतूने केली जाते, तेव्हा ती श्रद्धा लोकांना दिसते, त्यातून विश्वास निर्माण होतो आणि निष्ठा आपोआप तयार होते.
बरोबर.
आणि याच विश्वास आणि निष्ठेतून मग एक मुक्त नेतृत्व म्हणजे लिबरेटेड लीडरशिपकडे जायचा मार्ग तयार होतो. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच. जाता जाता एक विचार मनात येतोय, आपल्या स्वतःच्या किंवा आपल्या आजूबाजूच्या संस्थांच्या कृतींमागे नक्की कोणती श्रद्धा किंवा विश्वास प्रणाली काम करतेय याचा विचार करायला हवा.
अगदी, विचार करण्यासारखाच मुद्दा आहे.